Maharashtra G B S news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पाथरी तालुक्यातील उपविभागीय अधिकारी पाटबंधारे यांच्या कार्यालयात मानवत तालुक्यातील वझूर खुर्द व वझूर बुद्रुक या दोन गावातील शेतकरी व स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन सुरू केले. वझूर गावात मागच्या खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे संपूर्ण सोयाबीन, कापूस पिकांचे नुकसान झाले होते. त्यात नुकसान भरपाई तुटपुंजी मिळाली, परंतु पीक विमा अद्यापही मिळालेला नाही. खरीपचे पीक वाहून गेले म्हणून शेतकऱ्यांना आता रब्बी पिकांवर विश्वास होता. हातातोंडाशी आलेले पीक जायकवाडीच्या गलथान कारभारामुळे डोळ्यासमोर वाढत आहे. आतापर्यंत पाण्याचे रोटेशन मिळायला पाहिजे होते, परंतु ते एक महिना लेट झाल्यामुळे रब्बीतील भुईमुग, त्याचबरोबर ऊस आणि हरभरा या पिकांचे नुकसान होऊन ती संपूर्ण वाळून गेले. राहिलेले पीक जर वाचवायचे असेल तर आजच्या आज त्या पिकाला पाणी मिळायला पाहिजे, म्हणून शेतकरी मोठ्या संख्येने पाटबंधाऱ्याच्या कार्यालयात ठिय्या मांडून उपोषणास बसले आहेत. जोपर्यंत पिकाला पाणी मिळत नाही तोपर्यंत आम्ही या कार्यालयातून उठणार नाही, असा पवित्रा स्वाभिमानी शेतकरी संघटना व शेतकऱ्यांनी घेतलाय. यावेळी विठ्ठल चौकट, किशन शिंदे, रणजित चव्हाण, दत्ता परांडे, नामदेव शिंदे, तुकाराम चव्हाण यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
वजूर खुर्द या वजूर बुद्रुक या ठिकाणचे शेतकरी पाण्यासाठी पाटबंधारे विभाग क्रमांक सहा पाथरी या ठिकाणी कार्यालयावर उपोषणास बसलेले आहेत. एक प्रकारचं एक अनोखं आंदोलन आहे. सकाळपासून बिना अन्ना पाण्याचे शेतकरी या ठिकाणी बसलेले आहेत. फक्त त्यांचं मागणं एकच आहे की आम्हाला पाणी मिळालं पाहिजे. रोटेशन एकवीस दिवसाचं असतं. आज त्या रोटेशन पूर्ण होऊन किमान वरी दहा ते पंधरा दिवस झालेले आहेत. पाणी शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत गेलेलं नाहीये. वसुली पूर्ण झालेली आहे. अधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी ज्यावेळेस या, या ठिकाणी शेतकरी आले त्यावेळेस एकही अधिकारी या ठिकाणी उपलब्ध नव्हता आणि जे काही अधिकारी होते त्यांच्या हातामध्ये काही नाहीये, असा या ठिकाणचा भोंगळ कारभार आहे. शेतकऱ्यांच्या जे काही शेतामध्ये आहे ती जमीन भुसभुशीत आणि हलक्या प्रमाणचे मुरमुटी जमीन आहे. त्या ठिकाणी पाण्याची अत्यावश्यकता गरज आहे. पण इतकं सगळं असताना सुद्धा आज पाण्याचा टिपूस सुद्धा त्या ठिकाणी नाहीये. त्या गावाला आज टँकर न पाणी पुरवण्याची व्यवस्था करावी अशी भयान परिस्थिती असताना तिकडे पिके आणि घरामध्ये पाणी नाही अशी अवस्था या ठिकाणी झाली आहे. शेतकरी पाटबंधारे विभागाकडे आलेला आहे. पाटबंधारे विभाग त्यांच्याकडे कानाडोळा करतोय. शेतकऱ्यांची अवस्था या ठिकाणी भीषण आहे. तर त्या शेतकऱ्याची एकच मागणी आहे की लवकरात लवकर आणि वेळेवर पाणी मिळालं पाहिजे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.